हाय, नमस्कार. मी पूजा, Marathi Manoranjan वाहिनीवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर विषय हार्ड हा सिनेमा आपल्या सगळ्यांच्या भेटीला येणार आहे आणि त्यानिमित्ताने माझ्यासोबत सुमित आणि पर्णा आहेत. कसे आहात दोघं जण?
मी छान आहे. सुमित पण छान आहे.
मी भारी.
<laughs> मी तुझ्या वतीने सांगितलं छान आहे.
ॲक्च्युली
येस, मी म्हटलं असं मस्त मूवीचं नाव आहे विषय हार्ड, म्हणजे अगदी खूप लोकांच्या जीवाशी एकदम असलेला तो अगदी हा शब्द आहे.
येस.
तर का विषय हार्ड असं सुचावं?
मूवीमध्ये खूप सारे असे मोमेंट्स आहेत ज्याच्यामध्ये अ, विषय हार्ड होतोय, त्यांचा होतोय, ते करतायत विषय हार्ड. सो मला वाटते त्यामुळंच त्या गोष्टीचं नाव विषय हार्ड आहे.
आणि पर्ण, काय सांगशील, तुझा कसा होता अनुभव विषय हार्ड सोबतचा?
तू सांगलीची आहेस. तुम्ही कधी वापरता विषय हार्ड हा शब्द? म्हणजे काय केलं की विषय हार्ड होतो?
म्हणजे मी ॲक्च्युली माझ्या अ, सासर माझं सांगलीचं आहे, त्यामुळे त्यांच्याकडनं ऐकलाय शब्द, पण खूप काहीतरी चांगलं झालं की म्हणतात वाटतं.
सासू सासरे विषय हार्ड म्हणतात तुमचे, नवरा म्हणतात.
नवरा म्हणतो <laughs> जास्त.
ए, विषय हार्ड हा जेव्हा काहीतरी भारी होतं तेव्हा विषय हार्ड झाला असं म्हणतात, किंवा खूप कठीण परिस्थिती असेल तर असं पण म्हणतात की विषय हार्ड आहे हा, म्हणजे मॅटर झालाय.
अच्छा.
अशा अशा दोन्ही हो ना, दोन्ही पद्धतींनी अ, दूध <laughs> दोन्ही पद्धतीने विषय हार्ड हा शब्द वापरला जातो.
एक पुणेकर दुसऱ्या पुणेकरला विषय हार्ड होते. ही मजा आहे, मला आवडते, हे भारी आहे.
हा, ही फिल्म जी आहे ती एक Lovestory आहे. म्हणजे आपण, मी असं सांगते की महाराष्ट्रात अनेक ठिकाणी जेव्हा आपण प्रवास करतो ट्रेननी, बसनी, तेव्हा आपल्याला वेगवेगळे गावं दिसत असतात आणि असा प्रश्न पडतो की काय चालू असेल इथे, कोण माणसं राहत असतील, त्यांची आयुष्य कशी असतील, त्यांच्या आयुष्यात काय गोष्टी घडत असतील. तर अ, अशी हिरोईक काहीतरी ग्रेट प्रत्येक माणूस काही करतच नसतो, पण प्रत्येकाचं आयुष्याची एक त्याची त्याची म्हणून गंमत असते, त्याच्या त्याच्या पद्धतीच्या अ, पद्धतीचे चढ उतार चालू असतात, त्याच्या त्याच्या पद्धतीचं एक ड्रमॅटिक आयुष्य चालू असतं. तर अशा गावातनं आपल्याला स्पॉट करता येणार नाहीत, पण तरी अ, त्यांच्या आयुष्यात एक ड्रमॅटिक प्रसंग असलेले संध्या आणि डॉली आहेत, जे बारा वर्ष एकमेकांना ओळखतात, बारा वर्ष एकमेकांच्या प्रेमात आहेत आणि इतक्या वर्षांचं प्रेम वाचवायला त्यांच्याकडे फक्त पाचच तास आहेत. तर मग काय सगळं गंमत जम्मत होते, याबद्दलची ही फिल्म आहे विषय हार्ड.
ओके, आणि पाच तासाची स्टोरी तुम्ही तीन तासात दाखवणार आहात.
येस,
हो.
येस. आणि डॉली,
ही पण चांगली लॉगलाईन आहे. पाच तासाची गोष्ट तीन तासात दाखवतो.
करेक्ट. <laughs>
सो डॉली कशी आहे? एकदम तुझा र- रांगडा लुक दिसतोय, कशी आहे डॉली याच्यातली?
हो. डॉली एक नंबर आहे, भारी आहे डॉली, मला आवडते ती. <laughs> ते म्हणजे महाराष्ट्रातल्या काय म्हणतात तमाम मुलींचं प्रतिनिधित्व ती करते, ज्या मुली म्हणजे अनेक वेळेला आपण खूप मस्त लव्ह स्टोरीज ऐकतो आणि त्याच्यामध्ये कायम असं नाही पण बहुतांश वेळा मुली असतात ज्या पुढाकार घेणाऱ्या असतात की आपलं ठरलं आहे ना, आता प्रेम आहे, तू काळजी करू नकोस, मी तुझ्याबरोबर आहे, चल जग उलथं पालथं झालं तरी चालेल, ह्यांच्याशी भांडायचं का ह्यांच्याशी भांडायचं का, चल सॉर्टेड आपण, तू चल, तू बोल काय करायचं, मी तुझ्याबरोबर आहे. तर खरं प्रेम असेल, एकमेकांची काळजी घ्यायची तयारी असेल, एकमेकांबद्दल विश्वास वाटत असेल, तर मला असं वाटतं मुलांना आणि मुलींना एकमेकांवर प्रेम करायला छान वाटतं. आणि डॉलीसुद्धा अशी आहे की संध्यावर तिचं जीवापाड प्रेम आहे, तो अनेक गोष्टीत निर्णय घ्यायला घाबरतोय, पण ती त्याच्या पाठीशी उभी आहे आणि ती म्हणते त्याच्या घरच्यांना सोडून निघायचं आहे का आता बाहेर, चल मी निघाले, तू कधी निघतोयस बोल, तू निघालास की पुढचं पुढे आपण बघू काय करायचं ते. तर अ, अशी ही बेधडक बिनधास्त अशी डॉली आहे. <chuckles>
सुमित सर, तुम्ही तर मूवी लिहिला सुद्धा आहे, डिरेक्ट पण केला आणि कामही केलं. ह्या तिन्ही सगळ्या भूमिका निभावताना कशी ताऱ्यावरची कसरत होती आणि हा विषय कसा सुचला, का लिहावा असा वाटला, हे सगळंच सांगा.
अ, एकतर मी गावाकडे स्टोरी लिहिली आहे आणि मी स्वतः रायटर असल्यामुळे मला डायरेक्ट ही स्वतःच करायची होती आणि प्रोड्युसर मी शोधत होतो, पण अनफॉर्च्युनेटली ते फंडिंग तसंच जमा नाही झालं. सो माझ्याकडे एक थोडा फंड होता एक स्क्रिप्टचा, मी अ, मी स्क्रिप्ट एका ठिकाणी विकलेली as an as a writer म्हणून. सो मला तो फंड आलेला, मग मी ती प्रोड्यूस करायला घेतली. इव्हेंच्युअली हळूहळू फंड जुडत गेला आणि ती फिल्म तयार झाली. चॅलेंजेस होते, अ, त- तारंबळ उडाली जसं तुम्ही म्हणला तसं, पण अ, मला वाटते ते पॅशन होतं, सो ते केलं मी, कंप्लीट केलं. कलाकार सगळे होते माझे, सगळे फ्रेंड्स होते आणि क्रू माझे सगळे स्ट्रॉंग मित्र होते ज्यांना अ, या स्टोरीवर विश्वास होता आणि सो त्यामुळं ते आम्ही सगळ्यांनी मिळून ते खेचून आणलं सगळं.
आणि तुमच्या भूमिकेविषयी सांगा, संध्या कसा आहे?
संध्या टार्गेट नाही आहे, <laughs> डांबरट. तो टार्गेट शब्द माहिती आहे तुम्हाला?
हो.
अ, डांबरट.
हो.
हां, डांबरट आणि टार्गेट नाही आहे ते पोरगं, बिचारं पोरगं आहे ते खरं बघायला गेलं तर. आणि अ, त्याचं असं झालं की त्याला पैसे हवेत. अं, साधं लोअर मिडल क्लास फॅमिलीमधल्या काही लोकांचे जे स्वप्न असतात तसं आहे. तिला गर्लफ्रेंड आहे, तिला त्याच्यासाठी ते स्वप्न त्यानं बांधलं आहे सगळं ते, पण होत नाही आहे काही. सो अशा पद्धतीचं बिचारं प्रामाणिक असं कॅरेक्टर आहे ते.
येस. आणि पर्ण, तुझ्या भूमिका आतापर्यंतच्या बघितलं तर प्रत्येक जॉनरमध्ये तू इतकी छान दिसतेस ना, सगळ्यांनाच आवडतं आणि आम्हाला सुद्धा असं वाटलं झालं, वा पर्ण दिसणार आहे. सो येस, तू डॉली स्वीकारताना काय मनात विचार आला, का स्वीकाराशी वाटली, हो का म्हणाली?
पुण्याच्या मुलीला कोल्हापूरच्या लोकांनी फिल्मसाठी काम करायला विचारणं ही इतकी छान गोष्ट आहे. म्हणजे मला असं वाटतं की हां, पुण्या मुंबईत आपलं नाटक होतं, बाहेरसुद्धा काही वेळेला प्रयोग होतात, पण पुण्या मुंबईतले लोकं प्रेम करतात, पण कोल्हापूरचे पण लोकं प्रेम करतात आपल्यावर आणि आप-, त्यांना आपल्याला सिनेमात घ्यावंसं वाटतंय आणि बघावंसंही वाटतंय. ही गोष्ट फार छान वाटली मला ॲक्टर म्हणून. आणि मी सुमितला पण पहिल्यांदा विचारलं की बाकी सगळं, बाकी सगळे इतक्या चांगल्या ॲक्ट्रेसेस सोडून तुला का बरं मला घ्यावंसं वाटलं? अनेक कोल्हापूरच्या सुद्धा आपल्याकडे खूप चांगल्या ॲक्ट्रेसेस आहेत. तर त्यांनी त्याचं त्याचं कारण दिलं. म्हणजे मी काय ते हां, तू ते त्याला विचार का ते त्याचं कारण आहे ते.
बरं, मी विचारलं त्याला.
पण कधी कधी असं होतं की आपण त्याच त्याच लोकांबरोबर काम करत राहतो किंवा आपण ज्यांच्याबरोबर आधी काम केलंय त्यांची पद्धत आपल्याला आवडते आणि आपण त्यांच्याबरोबर पुन्हा पुन्हा काम करत राहतो, किंवा ओळखीचे मित्र असतात जे स्वतःचं काहीतरी नवीन काम करत असतात, त्याच्यात ते आपल्याला विचारतात काम करशील का, किंवा साधारण एक विश्व आपलं कामाचं सिमिलर असतं. तर पहिल्यांदाच मी अशा प्रकारच्या चित्रपटात काम केलंय जिथे माझी कुणाशीच ओळख नाही आहे, म्हणजे कुठल्याच को ॲक्टरबरोबर मी काम आधी केलेलं नाही आहे. सुमितबरोबर पण मी पहिल्यांदा काम केलं. तर अख्खा जो क्रू होता तो माझ्यासाठी नवीन होता आणि ती गोष्ट माझ्यासाठी चॅलेंजिंग होती की आपल्याला नवीन लोकांसोबत काम करता येतं आहे का, वेगळ्या प्रकारचा भाषेचा लहेजा बोलून बघता येतो आहे का, वेगळं दिसता येतं आहे का. तर ॲक्टर म्हणून ही सगळी आव्हानं होती, म्हणून मी असं ठरवलं की ही फिल्म केलीच पाहिजे.
आणि जसं इथेच कंटिन्यू होत आहे की हिलाच का घ्यावंसं वाटलं लीड रोलमध्ये?
Because Parna Pethe, <laughs> because she is Parna Pethe. एक पर्ण पेठेच्या ॲक्टिंगचा मी फॅन होतो आणि ती खूप सुंदर तर ती आहे तर आहेच, पण तिची ॲक्टिंग ही खूप भारी आहे, मला आवडते ती. आणि ते तसं नाही डिफरन्शिएट होत की कोल्हापूरचेच आर्टिस्ट म्हणून कोल्हापूरचेच घ्यायचं असं नाही होत. माझ्या बाकीच्या आर्टिस्टना मला घ्यावं लागलं, कारण की मी ना सगळे नवीन आर्टिस्ट घेतलेत, सगळे नवीन आर्टिस्ट. म्हणजे त्यांनी ऑब्व्हियसली काही कामं केलेत, पण नाटक काही जणांनी केले, काही जणांची थोडेफार सेमी सिरियल केली आहे. पण माझं असं झालेलं की तू जर मूवी बघ, तुम्ही जर मूवी बघाल ना, सो त्याच्यामध्ये ना मुलीचं जे कॅरेक्टर आहे, म्हणजे डॉलीचं कॅरेक्टर, ते खूप स्ट्रॉंग आहे. ते असं येऊन जात नाही. म्हणजे मी तर सांगेन ते इक्वली आहे. मी पण संध्यापेक्षा थोडंसं वरतीच तिची डिसिजन घेणारी ती मुलगी दाखवली आहे मी. ती लिहिताना तशी लिहिली गेली. सो मला असं वाटलं की नाही यार, ही पर्ण आहे जी तिचा लुक एक खेड्यातला मला मिळू शकेल आणि ॲक्टिंगमध्ये तर ती बाप आहे. सो आणखी काय हवं आहे. सो मला वाटलं parna pethe ऑनबोर्ड आली म्हटलं की होऊन जाईल सगळं.
नक्कीच. त्यासाठी आम्ही पण खूप उत्सुक आहोत तुमची जोडी बघायलाच. येस, मगाशी जसं म्हटलं बाहे भाषेचा लहेजा तुला त्याच्यासाठी मेहनत घ्यावी लागली असेल, कारण की कोल्हापूरची वेगळी भाषा, बरं ते गाव वेगळं, तिथलं ते राहणीमान वेगळं, ते सगळं करताना कसं काय मेहनत होती, कसं झालं ते सगळं?
सुमित आणि मी सोडून खूप मस्त कलाकार या फिल्ममध्ये आहेत, जे प्रोफेशनली ॲक्टिंग नाही करत पण तिथल्या राज्यनाट्य स्पर्धांमध्ये काम करतात, गणपतीतल्या देखाव्यांमध्ये काम करतात किंवा तिकडचे रील स्टार्स आहेत किंवा असं लोकली काम करणारे हे कलाकार आहेत आणि ते खूप भारी आहेत. आणि ते कोल्हापूरचे इचलकरंजी गडहिंग्लज बाजूचे असल्यामुळे त्यांच्या भाषेत एक तो लहेजा ऑलरेडी आहेच. आणि त्यांचं म्हणजे मी आपली मेहनत करायचे की खूप शब्द हा बरोबर मी म्हणते ना, असं बोलायचं आहे, हे वाक्य तसं बोलायचं आहे. आमचे एडीज जे होते त्यांच्याकडनं मी म्हणून घ्यायची वाक्य, सुमितला म्हणायचे तू एकदा म्हणून दाखव, मग मी ते परत त्याचा रेप्लिका करायचे. पण हे सगळे लोक इतक्या सहज ॲक्टिंग करायचे किंवा एखादा विनोदी प्रसंग असेल तर इतकं मस्त टायमिंग काढायचे किंवा खूप सहजता होती त्यांच्या कामामध्ये, जी कधी कधी असं होतं की आपण नाटक पण करत असतो का फिल्ममध्ये आधी काम केलेलं असतं तर असं एक आपल्या कामात एक काहीतरी आधी काम केल्याचं एक प्रेशर येतं, तर त्यांच्यामध्ये ते इतकं सहज होतं, त्यामुळे ती खरी माणसं वाटत होती. तर त्यांच्याबरोबर काम करताना मला असं हेच जाणवत होतं की अरे ह्यांच्यासारखं काम आपल्याला जमलं पाहिजे, कुठलाही आविर्भाव नको, अभिनिवेश नको, साधं खरं आपल्याला काम करता आलं पाहिजे. तर तो माझ्यासाठी चॅलेंज होता. आणि अर्थात भाषेचा मुद्दा होता, पण तो मी म्हटलं तसं की आजूबाजूचे सगळे कलाकार त्याच लहेजात बोलत असल्यामुळे त्यांच्याकडनं मला शिकता आली.
तुम्हाला काय चॅलेंजेस आले?
जसं मी मगाशी म्हणलो तसं चॅलेंजेस तसे खूप होते, कारण की एकतर ती मी इंडिपेंडंटली प्रोड्यूस करत होतो. विक म्हणजे आपल्या जेव्हा प्रोड्यूसला जेव्हा मूवी रेड होते त्याच्यानंतर आपण विकतोसुद्धा किंवा रिलीज करतो, त्यावेळीसुद्धा खूप प्रॉब्लेम्स आले. पण मला असं वाटतं की हा पार्ट आहे एका प्रोड्युसर आणि डायरेक्टर आणि ॲक्टरच्या लाईफमधला. ॲज अन जर तुम्ही एका सिनेमामध्ये काम करत असाल तर तो तो चॅलेंजेस येणार आहेत. सो चॅलेंजेस होते, पण मला असं वाटतं पॉईंट आउट करण्यापेक्षा I say that की त्यांना शिकलो मी. या
आणि या सिनेमाची गाणी मी नक्कीच विचारेल. अ, एक गाणं मी मगाशीच ऐकलं, एकदम छान सुमधुर गाणं आहे ते. कसं सांगाल गाण्यांविषयी, काय कसा अनुभव होता?
तूच सांग प्रेक्षक म्हणून तुला
हां,
मी सांगितलं की छान वाटलं मला.
कशी वाटतात, म्हणजे आम्हीच कौतुक करणं <laughs> का?
मी म्हटलं की छान होतं, पण तुम्हाला शूट करताना एक ते गाणं सतत कानावरती पडतंय, कसं वाटत होतं आणि त्या त्या माहोलमध्ये?
हो. छान केली आहेत गाणी सुमितनी खूपच. आणि अ, आमचा म्युझिक डिरेक्टर साहिल जो आहे तर अ, वेगळा एक फ्लेवर आहे एक, अ, म्हणजे आता हे वेडं हे मन माझं जे गाणं आहे ते अख्खं ऐकलं तर त्याच्यात एक वेगवेगळ्या प्रकारचे पॅटर्न्स आपल्याला दिसतात. म्हणजे ते एकाच पॅटर्नचं गाणं नाही आहे, म्हणजे एकाच गाण्यात असे अ, वेगवेगळे काय म्हणतात फ्लेवर्स त्यांनी वापरले आहेत. आणि अ, खूप छान गाणी गायली आहे, पण ती शूट पण खूप चांगली झाली आहेत. कोल्हापूरचं लँडस्केप जे आहे ते खूप सुंदर आहे. आजूबाजूच्या गावांमध्ये आम्ही शूट केली आहे फिल्म आणि गाणीसुद्धा. तर अ, महाराष्ट्राची एक वेगळ्या प्रकारची ब्युटी जी आहे, जे सौंदर्य आहे ते या निमित्ताने या गाण्यातनं आपल्याला बघायला मिळेल.
गाणं तुम्ही लिहिली
मी नाही गाणं लिहिलं, सुदर्शन खोत म्हणून आहे लिरिसिस्ट, त्यानं लिहिलं आहे. साहिलने गाणं गायलं आहे आणि तोच म्युझिक कंपोजर आहे. आदिती नावाची तेलुगू सिंगर आहे, तिनं हे गाणं गायलं आहे. पर्ण आणि मी त्याच्यामध्ये हिरो हिरोईन म्हणून काम करतो आहे. गाण्याची ती मज्जा होतीच. गाण्यामध्ये डान्स डान्स असं स्पेसिफिकली नाही आहे, फक्त ती हुक स्टेप आहे. पण लिहिलं ते त्या पद्धतीनं गेलं होतं. Screenplay I am saying, I am not saying की त्याच्यातले वर्ड्स वर्ड्स सुदर्शनने लिहिले आहेत, पण ती स्टोरी मी लिहिली आहे आणि माझ्या जो को रायटर आहे दीपक म्हणून त्यानं लिहिली आहे ती. आणि ऑब्व्हियसली बाकीच्या सगळ्या क्रिएटिव्ह टीमकडनं तुम्हाला इनपुट येतच जातात, तुम्ही तसं करूयात तसं करूयात. सो मला वाटते त्या सगळ्यांचाही त्याच्यामध्ये हातभार आहे, कारण ती एकट्याची फिल्म नसते. बिंग फ्रँक, कारण आपण म्हणतो अशी की अरे डायरेक्टर आला आणि ते फाडून गेला, असं नाही होत. सो is like की तो इकडनं तिकडनं इनपुट्स घेत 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 हा सिनेमा बनलेला आहे.
बरं, अख्खा हा सिनेमा लव्ह स्टोरी वगैरे आहेच, पण तरीसुद्धा या लव्ह स्टोरीला विषय हार्ड हा हे नाव द्यावं हे का सुचावं?
मी मगाशी म्हणलं तसंच आहे की या मूवीमध्ये विषय हार्ड गोष्टी घडत आहेत, त्याच्यामध्ये वेगवेगळे मुमेंट्स आहेत. संध्या आणि डॉलीच्या आयुष्यात तर घडतातच आहेत, पण बाकीच्या कॅरेक्टरच्या आयुष्यात पण घडत आहेत. सो मला वाटतंय एकतर तो कोल्हापुरी भाषेची मज्जा आहे त्या वर्डमध्ये आणि ती फिल्म त्या एरियातच घडते आणि तो बोलीभाषेतला शब्द आहे, मुली पण वापरतात विषय हार्ड झाला आहे, मुलं पण वापरतात विषय हार्ड झाला आहे.
हम्म. हम्म.
सो मला वाटतं तो रिलेटेबल होता आणि विषय शब्द हा रिलेटेबल आहे सगळीकडे.
हो.
सो I like की vishay hard should be there.
Okay.
सो आता तुम्ही अख्खा मूवी केला विषय हार्ड या अ, ह्याच्या खाली, तर मला तुम्हाला नक्की विचारायला आवडेल, तुमच्या दोघांच्या आयुष्यामध्ये विषय हार्ड असं म्हणण्यासारखं काही घडलं आहे का आत्तापर्यंत? एखादी कोणती गोष्ट चांगली असेल किंवा वाईट?
आत्ता फक्त विषय हार्ड गोष्ट एकच आहे जी पाच जुलैला येणार आहे, डायरेक्ट थिएटरात येणार आहे आणि तीच आत्ता आमच्या डोळ्यासमोर आहे आणि आमच्या मनावरही ती एकमेव गोष्ट आहे.
हो हो, आमच्या आयुष्यातला विषय हार्ड गोष्ट विषय हार्ड गोष्ट आहे.
विषय हार्ड.
So yes.
Yes. आणि पाच जुलैला येतोय मूवी, सो मला तुमच्या दोघांच्या सिनेमात जी भाषा तुम्ही वापरली आहे kolhapuri, त्याच्यात जरा जनतेला आव्हान करून सांगा ना.
येस.
पाच जुलैला विषय हार्ड डायरेक्ट थिएटरात बघायलाच लागतंय.
महाराष्ट्रातल्या सगळ्या मंडळींनो, आपला पिक्चर यालाय पाच जुलैला, जायला लागते. घरातल्या सगळ्यांनी जावा. आई बाबा, आजी आजोबा, आत्या, जे कोणी असतील लहान पोरं त्यासनी घेऊन जावा, कारण की लय भारी चित्रपट बनलाय आणि parna pethe आहेत. parna pethenचं तुम्ही नाव ऐकले, त्याच्यावर बाकी सगळे कलाकार आहेत, त्यामुळे जायला लागतंय, बघा लागतोय.
Thank you so much आणि खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you.
Thank you. Thank you.